जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा योजनेची कामे करताना येणाऱ्या विविध अडचणींकडे लक्ष वेधण्यासाठी ग्रामीण पाणीपुरवठा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीनं काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलं.
ग्रामीण पाणीपुरवठा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनच्या वतीनं यापूर्वी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं होतं. मात्र त्यानंतरही कोणत्याही अडचणींचं निराकरण झालं नाही. त्यामुळं अखेर असोसिएशनच्या वतीनं काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. निविदा चौकशीतील कामांची गेल्या अठरा महिन्यांपासून प्रलंबित देयकं अदा करण्यात आली नाहीत. निविदांची चौकशी कोणाच्या तक्रारीवरून झाली? चौकशी करण्याचे आदेश कोणी दिले? चौकशी समितीनं अहवाल काय दिला? अहवालानुसार दोष असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर काय कारवाई झाली? बिलं कोणाच्या आदेशानुसार थांबवण्यात आली? तसे लेखी आदेश कोणी दिले? कामाची चौकशी नसताना बिलं थांबवण्याचं कारण काय? असा प्रश्न यावेळी मोतीलाल राठोड यांनी उपस्थित केला.
अशा जवळ एकशे एकोणनव्वदपैकी चौसष्ट कामाची अद्याप अद्याप बिलं दिले गेलेले नाही. तर या या ठिकाणी ठेकेदारालाही वेठीस धरले आणि त्या गावाला पण वेठीस धरले आणि गेली दीड वर्षापासून त्या गावाला पाण्यापासून वंचित ठेवण्याचं काम हे प्रशासन करत करत आहे. आम्ही वेळोवेळी हे प्रशासनाच्या लक्षात आणून दिलेलं आहे की ही बिलं आमची द्या, कामं चालू, आणि कुठल्याही प्रदा प्रकारची लेखी आम्हाला ते आदेश दिलेले नाही. लेखी आदेश नसताना तुम्ही बी काम चालू करा, काम बंद करा अशा पद्धतीचे फक्त तोंडी आदेश देण्यात आले. मागं हे दोनदा मुख्य कार्यकारी अधिकारी आवाळे मॅडम, मनीषा आवाळे मॅडम यांनी आमच्या मिटिंग घेतल्या. त्या मिटिंगमध्ये आम्हाला सांगण्यात आलं की तुमची चौकशीमधली बिलं आम्ही आठ दिवसात सर्वांना देण्याची आम्ही व्यवस्था करतो, तुम्ही काम चालू करा.
या पत्रकार परिषदेला आनंद तोडकरी, बालाजी चव्हाण, राहुल सोनी, सूर्यकांत बिराजदार, अस्लम शेख आदी उपस्थित होते.